समाज बांधव यांना ओम नमो नारायण. रविवार दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता कैलासवासी सुनंदाबाई छोटूगीर गोसावी वडाळी यांच्या स्मरणार्थ नंदुरबार जिल्हा दशनाम गोसावी समाज यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व समाज मेळावा केदारेश्वर मंदिराच्या प्रांगणात प्रकाशा येथे सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आला आहे. तसेच प्रमुख मार्गदर्शन शिव व्याख्याते दादासाहेब यशवंत गोसावी हे मार्गदर्शन करणार आहेत. आपले विनीत अध्यक्ष श्री अमोल प्रल्हाद भारती, युवा अध्यक्ष श्री तुषार छोटूगीर गोसावी, कार्याध्यक्ष श्री अशोक बाबूपुरी गोसावी, उपाध्यक्ष श्री प्रल्हाद वेडू भारती, खजिनदार श्री शनेंद्रपुरी शंकरपुरी गोसावी, सचिव श्री नंदुगिरी बनसीगिरी गोसावी, कोषाध्यक्ष श्री मनोज उमरावगिरी गोसावी, श्री राजेंद्र विक्रमगीर गोसावी खरवडे, तसेच विनीत अमोलदादा भारती, जिल्हा अध्यक्ष दशनाम गोसावी समाज नंदुरबार.
आई विना मला करमत नाही.